पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच सार्वजनिक बांधकाम कार्यालयात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यकारी अभियंता अशोक येरेकर यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते.
आणि आमच्याशी एकजूट केली त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. आजचा जो दिवस आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जयंती दिन आहे. या महात्मा फुले यांनी आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची जी चळवळ 1848मध्ये मुलींसाठी पहिली शाळा काढून केली होती, त्याचा परिणाम तुम्ही आज बघता बा. या ठिकाणी डॉक्टर आणि ज्या आमच्या रुग्णसेविका आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला काम करीत आहेत. या सगळ्यांचा पाया जो आहे तो सावित्रीबाई फुले यांनी रचलेला आहे. याची जाण आमच्या या स्त्रियांना आहे. या स्त्रियांनी भारतामध्ये एवढी मोठी प्रगती केली आहे की स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये, राष्ट्रपतीपासून राज्यपालापासून अनेक क्षेत्रामध्ये स्त्रिया पुरुषांच्या बरोबरी, किंबहुना मी म्हणेल की पुरुषापेक्षाही स्त्रियांनी चांगली प्रगती केलेली आहे. याचा पाया रचणारे फुले दाम्पत्य आहे. त्या दाम्पत्याला या ठिकाणी आम्ही अभिवादन करीत आहोत रक्तदान शिबिराच्या मार्फत. सर्वांना नमस्कार. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
सर, हे किती वर्ष आहे आपण हे?
मी आता 2 महिन्यात रिटायर होणार आहे. पहिलं शिबिर आहे माझ्या या विभागामार्फत. याच्या आधी मंडळ स्तरावर शिबिर घेतलेलं आहे, याच्या आधी त्यानंतर आधी मुख्य अभियंता स्तरावर आणि आमच्या खात्याचे मंत्री महोदय यांच्या जन्मदिनी सुद्धा आम्ही रक्तदान शिबिर घेतलेलं आहे.
आज काय टार्गेट ठरवलंय का इतक्या? आज काय टार्गेट ठरवलं का, किती बॉटल संकलन?
टार्गेट जास्तीत जास्त एक 50पर्यंत ठरवलं आहे. 50पेक्षा जास्त जाईल असं वाटतं निश्चितपणे.
या या निमित्ताने काय आवाहन करणार सर?
सगळ्यांनी रक्तदान करावं. रक्तदान महान दान आहे. चला, ओके. सर्व पत्रांना नमस्कार.
ओके, धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. मी कार्यकारी अभियंता अशोक वामन येरेकर, सार्वजनिक बांधकाम विभाग, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज जे आपल्या समोर दिसत आहे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त 198व्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये विशेष सहकार्य आमचे मित्र डुकरे यांचा आम्हाला फायदा झालेला आहे. त्यांनी आम्हाला या ठिकाणी त्यांचे डॉक्टरची टीम पथक पाठवून या ठिकाणी रक्तदान शिबिर सुरू झालेलं आहे. मी स्वतः या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. असं म्हणतात की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि या दानामुळं जे पेशंट आहेत, जे अपघाती रुग्ण आहेत, त्यांचे प्राण वाचतात. आणि मग या ठिकाणी ही जी काही सेवा आहे ही आपल्या राष्ट्राच्या लोकांची सेवा आपल्या हातून घडते असं भाव आणि आमच्या लोकांनी.